आपण पाहतात रायगड जिल्ह्यातील निर्भीड, निष्पक्ष, बुलंद आवाज, न्यूज Raigad Swabhiman.
माझं नाव अनिल विठोबा तवटे. मी एक शेतकरी कामगार पक्षाचा एकतीस आठ एकोणीसशे एकोणऐंशी पासून कार्य करतोय. त्याच्या अगोदरपासून मी व्ही टी देशमुखांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या कामात कार्यरत आहे. परंतु शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्याने व्ही टी देशमुख गेल्यानंतर, प्रभाकर पाटील एक्सपायर झाल्यानंतर आम्हाला काही आमच्याकडे लक्ष दिलेला नाही. उलट सुनील तटकरेंनी आमच्या मानेवर पाय दिला, ह्या तक्रारी देखील आम्ही केल्या, परंतु आमच्या नेत्यांनी त्याबाबत कुठलीही कार्यवाही केली नाही. मी निखिल वागलेंच्या समोर तटकरे साहेबांच्या विरुद्ध स्टेटमेंट दिली होती. मला जयंत पाटलांनी बोलवला होता की काय काय त्यांचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे जमिनीचे व्यवहार, ते जरा टीव्हीवर येऊन सांग. मी सांगितलं. मला कोलाडच्या नाक्यावर त्यांच्या गुंडाने मारलं, परंतु मला बघायला देखील ही मंडळी आली नाही, अजिबात नाही आली.
कोण शेका पक्षाची? अजूनपर्यंत तुम्ही शेका पक्षात आहात?
हो हो, कालपर्यंत आजपर्यंत मी शेका पक्षातच होतो.
होतो. हां,
आता परिस्थिती अशी आहे की माझ्या मालकीची जमीन जिचा एरिया आहे चौदा हेक्टर म्हणजे पस्तीस एकर, ही सुनील तटकरेंनी माझ्याकडनं बलकावले. त्याबाबत मी जयंत पाटलांकडे गेलो, परंतु जयंत पाटलांनी स्पष्ट सांगितलं माझा तहसीलदार ऐकत नाही. आता जर का यांचा तहसीलदार ऐकत नसेल तर मी काय करू शकतो? अशी परिस्थिती आहे आता. मग म्हणून मी कोर्टात खेपा मारतोय.
किती वर्ष तुम्ही शेका पक्षामध्ये आहात?
मी एकोणीसशे सत्याऐंशी पासून आम्ही आम्हाला वरडायला सुरुवात झाल्यापासून आम्ही बोलतो येऊन येऊन येणार कोण, परंतु कोणी आमच्यासाठी आला नाही.
येऊन येऊन येणार कोण? हां, नाही.
आमचा वरडणं वाया गेला.
<laughs> अच्छा, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की ते हे जे एवढे तुमचा शेका पक्षामध्ये राहून काही काडीचा उपयोग झाला नाही.
हा, अजिबात तर आमचा लॉस झाला. आम्ही म्हणजे उद्या आमची पोरं आता आम्हाला मारतील आणि आम्हाला आत्ता पण विचारतेत, माझा घर तोडला सुनील तटकरेच्या माणसाने जेसीबी आणून घर तोडला, गुरांचा गोठा तोडला.
हां,
त्यावेळेला माझी माणसं विचारते, तीस वर्ष तुम्ही जे शेका पक्षाचं काम केलं ती माणसं आहेत कुठं, आहेत का मेली? तर बोललो आहेत, पण ती लपून बसलेत.
नाही नाही, पण तटकरे साहेबांचा विषय हा जयंतभाईंनीच उचलला होता ना इथे.
कुठला?
हे जे भ्रष्टाचारी म्हणतात झालंय, तटकरे
हा, मग त्यात आम्ही त्या जयंत पाटलांनी हा ते त्यांनी उचलून धरला, त्याला आम्ही सपोर्ट केला आणि आम्ही मार खाल्ली.
ट्रकभर पुरावे वगैरे काय त्या विषय आहे.
फक्त आमचा एकोणीसशे सत्याऐंशी पासून आजपर्यंत आयुष्य वाया गेला, ना कुटुंबाच्या उपयोगाला आला ना समाजाच्या उपयोगाला आला, फक्त आम्ही वरडलो आणि वाया गेलो.
मग आता तुम्ही साहेब कुठे आहात?
आता आम्ही कुठंच नाही, आम्ही मेलेलो आहोत. आता कसलं आम्ही आहोत? आता कोण, आता आम्ही फक्त मरण येत नाही म्हणून जगतोय. आता आम्ही मरण येत नाही म्हणून जगतोय.
आज पण कोर्टात आले होते का?
हो, आज पण मला कोर्टात माझ्यावर खोटी केस दाखल केली आणि ती म्हणजे दो दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला खोटी केस दाखल केली. आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला त्याचा जामीन झाला. आणि ते आठ फेब्रुवारीपासून आजपर्यंत त्याची चार्जशीटच नाही दाखल केली. मी आपल्या पोलीस स्टेशनला खेपा मारतो हजेरी लावायला, अशी परिस्थिती आहे.
मला माहिती आहे, म्हणजे लोकांचा, जुन्या लोकांचा अनुभव सांगतो तुम्हाला. ते म्हणतात की जे प्रशासकीय कामामध्ये शेतकरी कामगार पक्ष प्रबल आहे, अनुभवी आहे, मग त्यांच्याकडनं तुम्ही काय शिकलात?
आहे ना, हो. एक मिनिट, शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते कार्यकर्ते अतिशय चिकाटीने जिद्दीने जनतेची कामं करतात. पण एखादा पोलीस स्टेशनचं काम असेल, तहसीलदाराच्या लेवलचं असेल, प्रांताच्या स्तरावर असेल किंवा एस पी वगैरे डीवायएस पी यांच्या लेवल, इथं कोणी आम्हाला सहकार्य करत नाही. आम्हाला तिथं मार खाणे हाच एक व्यवस्थित मार्ग असतो.
नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज Raigad Swabhiman live channel आणि दाबा बेल आयकॉन.